ती मी जेव्हा हे 22ला घेतलं काय, मला हे 2-3 दिवस सहन नाही आलं, त्यांनी माझं पोट दुखलं खरं ऍक्च्युली काय.
हा सर. हा.
हा, पण नंतर ते हे झालं. पण झालं काय माहिती का, मला जो पेन किलरचा त्रास खूप होत होता ना तो कमी झाला.
हा सर.
तर मग मला शंका आली की यातमध्ये पेन किलर आहेत का काय नक्की ज्यूसमध्ये.
वाव. नाही नाही सर, अजिबात पेन क्लिनर नाही आहे. तुम्हाला असे काही व्हिडिओज दाखवतो जे डोळ्यात टाकतील. आता जो मुलगा म्हणजे माझा मेंबर जो येईल ना, तो स्वतः डोळ्यात टाकून सुद्धा दाखवेल तुम्हाला.
हा
म्हणजे 0% हे स्टेरॉइड आहे.
हा, नाही मला तेच खात्री पडते, कारण काय आलं माहिती का, माझा पेन कमी झालाय 8 दिवस, म्हणजे आता 5-6 दिवस झाला मी घेतोय काय 22 तारखेपासून, समजा आज 28 तारीख आहे, 6 दिवस झाले काय.
Yes sir, yes. खूप छान सर.
म्हणजे माझे 6 दिवसामध्ये मी एकही पेन किलर नाही घेतलेली काय.
मस्त सर, मस्त, छान.
पण मग मला शंका आली म्हणून मी तुम्हाला विचारलं की बुवा यात नक्की.
नाही, अगदी बरोबर सर, अजिबात नाहीये. तुम्ही युट्यूब चॅनल जर आपला बघितला तर युट्यूब चॅनलला सर तुम्ही जसं सांगताय की मला 2-8 दिवसात फरक पडलाय, असं मिरॅकल रिझल्ट तिथे आहे.
हा हा हा
बऱ्याच लोकांना नाही का पॅरालिसिसचे पेशंट 7-7, 8-8 वर्षापासून झोपून होते, जे 3 आणि 4 दिवसामध्ये असे उठून बसले आणि चालायला लागले.
हा. बरं.
म्हणजे हे ऐकण्यासारखं नाहीये, बघण्यासारखं सुद्धा शॉकिंग आहे. पण असे रिझल्ट आहेत आपल्याकडे.
नाही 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 नाही, तर ते, हा नाही ते तर आहेच आहे.
हे सर इम्युनिटीवर डिपेंड आहे नाही का, तुमच्या इम्युनिटी. हा.
म्हणजे मला ते किती सूट होतंय, माझं शरीर त्याला किती ऍक्सेप्ट करतंय याच्यावर पण अवलंबून आहे, बरोबर.
अगदी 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 सर, अगदी.
आता मला तो फरक लगेच जाणवला, कारण काय आहे का, मी मंगळवारपासून आज आता मंगळवार, म्हणजे 8 दिवसात एकही पेन किलर घेतलेली नाहीये काय.
राईट सर, मस्त.
तर मग म्हणून मग मी जस्ट एक शंका आली मला, की मला शंका की अशी की त्यातमध्ये काही अंशी पेन किलर आहे का, असं मला समज होता काय.
अगदी बरोबर. नाही येणार सर, पण तसं अजिबात नाहीये.
नाही
आपल्याकडे अमृत ज्यूस एकदम क्लिअर कट 100% आयुर्वेद आहे. आपल्याकडे बऱ्याच पेशंटनी डोळ्यात टाकलेले आहेत, हातापायाला चोळलेला आहे.
नाही मग तसं जर हा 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 हा.
आपण खूप रिझल्ट ऑल इन वन एकच आहे. खूप सारे रिझल्ट चांगले चांगले आहेत सर.
नाही नाही म्हणूनच नाही नाही मला तर हे 6 दिवसात फरक पडला. मी तुम्हाला अगदी 100% सांगतो की मला फक्त मी माझ्या शंकेचं निरसन करून घेतलं एवढंच काय.
मस्त सर, मस्त, छान. अगदी सर, अगदी बरोबर आहे सर, बरोबर आहे. चालेल सर.
हा, कारण मी हा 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 चालते, कारण मी यांनी जवळजवळ 1.75 वर्षामध्ये मी 12 डॉक्टर केलेत.
हो.
किती?
अरे बापरे.
12 डॉक्टर, ते पण मोठमोठे, अपोलो, दीनानाथ, हर्डीकर वगैरे असले असे मोठमोठे काय.
अरे yes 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 yes.
आणि त्याच्यानंतर आता हे मला मी तुमचं घेतल्यानंतर मला 6 दिवसामध्ये चांगल्यापैकी फरक पडलाय काय.
Great sir, great. मस्त आहे. आता हेच आपण, मी स्वतः एक इंजिनियर आहे. मला सुद्धा नाही का सर, मला सुद्धा स्पॉन्डिलिसिस होता.
बरं
मला रिझल्ट पडल्यानंतर मी आता लोकांपर्यंत पोहोचवतोय.
बरं
आपण एक अभियान हातामध्ये घेतलंय, ओळख आयुर्वेदाचं अभियान.
बरं.
त्याच्यामधून आपण लोक आयुर्वेद पोहोचवतोय.
हा हा.
तर त्याच्यामध्ये माझ्यासोबत आता हळूहळू बरेच लोक जोडलेले आहेत. तर जसं तुम्ही सुद्धा एका आजारातून बरे झालात, तसं प्रत्येकाला आता जो व्यक्ती तुम्हाला भेटायला येणार ना, त्यांच्या आईंना जळवात होतं 12 वर्षापासून, पायांना असं सूज यायचं, खाज व्हायची, आणि त्या आईंना आपल्या 2 महिन्यामध्ये जळवात निघून गेले, पाय बरे झाले, आणि तेच व्यक्ती आज तुम्हाला भेटायला येतील.
नाही नाही चांग हा हा. बर बर. हा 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 हा. बर. नाही नाही, चांगली गोष्ट आहे. म्हणजे मला फरक पडला. आता बरं केव्हा येईल तो भाग नंतरचा, कारण आता मी 1.75 वर्ष मी हे सहन करतोय काय.
येईल सर, येईल. अरे बापरे. हा हा.
बरोबर का नाही? एव्हीएनचा त्रास आहे मला, माझ्या दोन्ही खुब्यातले बॉल सडलेत आतमध्ये ते काय.
अरे यार. हा
ऍक्च्युली म्हणजे ऍक्च्युली सांगायचं तर ऍक्च्युली ते डॉक्टरांच्या भाषेत सडलेत ते काय.
हा हा हा.
कारण आत जास्त प्रमाणात स्टेरॉइड दिल्यामुळे मला करोनाच्या पिरियडमध्ये काय.
Yes yes.
हा, आता मला ते हे 6 दिवसात म्हणजे खरंच चांगलं आहे.
सर आपल्याकडे डायलिसिसच्या पेशंटचं डायलिसिस शिफ्ट होतं.
बघूया मग आता म्हणजे
म्हणजे जर आठवड्याला असेल तर महिन्यावर शिफ्ट होतं, महिन्याला असेल तर 3 महिन्याला शिफ्ट होतं.
हा हा
असं डायलिसिस एकदम स्टॉप करतं.
हा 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 हा.
एवढं छान आपलं हे प्रोडक्ट काम करतं.
नाही नाही नाही, चांगलं आहे. म्हणजे मला तर आता 6 दिवसात रिझल्ट मिळालाच आहे. फक्त आता पुढं माझं ते बरं हो एवढीच आता अपेक्षा आहे.
मस्त. होईल सर. परमेश्वराला विनंती पण आहे आणि 100% सर होणार. कारण की सर प्रामाणिकपणे तुम्ही घेताय तर रिझल्ट तुम्हाला भेटणार सर.
नाही नाही, घेणार नाही प्रामाणिकपणे. त्यांनी मला परत आणले तर एवढ्या याच्यात तर तो आता बरा बी करेल का नाही.
अगदी सर, अगदी बरोबर आहे.
मी एक वारकरी, 19 वर्ष पायवारी केलेला मनुष्य आहे.
वाव सर वाव, मस्त मस्त. Great sir, great.
<laughs> तुम्ही पारनेर मधले का?
छान आहे.
पारनेर तालुका?
नाही, मी शिरूर तालुक्यामध्ये आहे. पारनेर तालुका आपलं एकदम सिटीमध्येच राहिलंय, शिरूरमध्येच.
शिरूर तालुक्यात कुठं? बर बर बर, मी तळेगावचा आहे, लक्षात ठेवा काय.
अरे वा, छान आहे ना. आपल्या तळेगावमध्ये बरेच पेशंट्सला पण दिलेले. पुण्यामध्ये आकुर्डी, निगडी ह्या भागामध्ये खूप चांगल्या लोकांना रिझल्ट आपण दिलेत.
हा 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 हा.
पुण्यामध्ये छान आहे आणि जे व्यक्ती भेटायला येणार आहे ते कात्रजचे आहेत, त्यांनाही खूप चांगले रिझल्ट आहेत.
बर बर. हा हा. बर बर बर. नाही नाही, चांगली गोष्ट आहे. मला ते आता रांजणगावच्या गदादेनी, म्हणजे आम्ही एकत्र डिपार्टमेंटला होतो ना, त्यांनी मला हे सुचवलं होतं काय.
अगदी सर, अगदी. मस्त सर, मस्त.
चालते चालते, काय हरकत नाही. तुमचा भरपूर वेळ घेतला मी.
नाही नाही, काय हरकत नाही सर. घेतला, खूप आनंद वाटला तुमचा रिझल्ट ऐकून. सो असेच रोज चांगलं चांगले गुड न्यूज भेटावं तुमच्याविषयी.
हा हा.
Thank you sir.
<laughs> चालते चालते, okay okay okay.
चालेल. Thank you.
हा हा हा.